आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मध्ये आणि संविधानामध्ये ती तरतूद केली. आपल्यावरती असलेले उपकार आपण कधीही विसर विसरू शकणार नाही. मी जर असं म्हणेल की मी माझ्या बापाला, माझ्या माझ्या वडिलांना मी विसरेल, माझ्या आईला मी विसरेल, माझ्या भावाला विसरेल, माझ्या बहिणीला विसरेल, पण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विसरू शकत नाही. आणि ही जी ताकद आपल्याला आपल्याला दिलेली आहे, ताकद चिरकाळ ठेवावी यासाठी हा एकशे तीस एकरचा लढा आपण खंबीरपणे यशस्वी या जगाच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या त्या या लढ्याला या लढ्याला शंभर दिवस पूर्ण होत आहे आणि योगायोगाने या शंभराव्या दिवशी फातिमा शेख आणि आमचे आदरणीय दानदाते, समता सैनिक दलाचे भारतीय लेवलचे संघटक, सामाजिक आणि धार्मिक चळवळीचे खंबीर नेतृत्व असणारे अशोकजी बुंदाडे यांचाही वाढदिवस आहे. आपल्या या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी आपलं आयुष्य झोकून दिलं, रिपब्लिकन पक्षाला ताकद देण्याचं काम केलं, त्या तक्षशिला ताई आवर्जून त्यांचा सकाळीच फोन आला आणि म्हणाल्या की मला सुद्धा शंभरावा दिवस हा उपोषणावरती बसवून साजरा करायचा आहे आणि त्या सुद्धा आज दिवसभर या ठिकाणी बसल्या. मी याच्यासाठी म्हणेल की तक्षशिला ताईंनी या रिपब्लिकन पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी सुलेखा कुंभारेंना रिपब्लिकन पक्षाची आमदार बनवण्याच्या पाठीमागे पन्नास टक्के हिस्सा हा तक्षशिला वाघधरेंचा होता. हे नाही ना करता येत. आणि म्हणून त्यांची जी ताकद होती आमदार म्हणून निवडून आणण्याची, त्या ताकदीच्या भरोशावरती त्या सुद्धा जिल्हा परिषद मध्ये सदस्य म्हणून निवडून गेल्या. त्या आंबेडकरी चळवळीचं देण त्यांच्यावरती आहे. आणि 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 त्यांना असं वाटलं की सुरुवातीला असं वाटलं की हे आंदोलन कोण करते आहे, काय करते आहे, परंतु त्यांना असं वाटलं की नाही, मला सुद्धा जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि त्या स्वखुशीने सुद्धा या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी त्या खंबीरपणे समोर आल्या. एकदा त्यांचं मनापासून आपण टाळ्यांच्या याच्यामध्ये स्वागत करूया. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पंचवीस वर्ष एका पत्रकाराने आम्हाला प्रश्न विचारला होता. या या ठिकाणी ते पण आहेत, आता ते कॅमेरे घेऊन आलेले आहेत. त्यांचं त्यांचं नाव काय?
हा हा लोणारे साहेब, लोणारे साहेबांच्या वेळेस एक प्रश्न, हा लोणारे साहेबांनी एक प्रश्न त्यांच्या त्यांच्या पत्र परिषदेमध्ये एक त्यांनी प्रश्न विचारला होता. अरे पंचवीस पंचवीस वर्ष आंबेडकरी समाज झोपला होता काय? बरोबर आहे ना? हा प्रश्न विचारला होता चंदू. त्यांनी जेव्हा हा प्रश्न विचारला त्यावेळेस कदाचित आम्हाला त्यावेळेस असं उत्तर देता आलं नाही. आम्ही आमची हे करतो, चूक कबूल करतो. परंतु पंचवीस वर्षे आम्ही सामान्य माणसं आहोत, आम्ही साधारण माणसं आहोत, परंतु पंचवीस वर्षापर्यंत राज करणारे आमचे आमदार, आमचे मंत्री, आमचे राज्यमंत्री यांनी सुद्धा कुठे प्रश्न विचारला, यांनी सुद्धा कुठे प्रश्न विचारला आणि यांनी प्रश्न विचारला नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बचाव कृती समितीच्या माध्यमातून समोर आलेलं आंदोलन, हे समोर आलेलं आंदोलन जे कधी तुमच्या आणि आमच्या नजरेमध्ये नव्हतं, हे आंदोलन त्या मोर्चाच्या माध्यमातून एकोणीस तारखेचा जो तुम्ही मोर्चा काढला त्या मोर्चाच्या माध्यमातून ज्या आमदार मंत्रीच्या गृहमंत्र्याच्या राज्य गृहमंत्र्याच्या लक्षामध्ये नव्हतं तोच प्रश्न त्यांनी वीस तारखेला विधानसभेमध्ये मांडला. त्याचं जर खरं कारण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बचाव कृती समिती आहे. हे जर नसतं हे जर नसतं तर कदाचित हा प्रश्न आज आपण या ठिकाणी बसलोही नसतो. आणि म्हणून मी म्हणेल की ही जी ताकद आहे ही भांगेची नाही, चंदू पाटलाची नाही, गौतम पाटलाची नाही, ही तक्षशिला वाघदरेची नाही, ही ताकद जर असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराचीच आहे. आणि जोपर्यंत हे लेकरं, अरे आपण तर मरणार आहोत, परंतु बाबासाहेबांचे लेकरं मात्र कधीही मरणार नाही, ती तर पुन्हा.